स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा आणि संजना अनिरुद्ध आहेत माझ्यासोबत. आणि संजना इथे आल्यानंतर कायम मेट गाला फिलिंग असते ना, <laughs> विविध लुक्स आणि ते रेड कार्पेट आणि तू तू ॲटिट्यूड कॅरी करतेस रुपाली.
हो का?
हो हो खरंच. काय वाटतं तुला या कॉम्प्लिमेंट
ॲटिट्यूड नाहीच आहे मला अजिबात.
कॅरी करते.
कॅरी करतेस?
हो, नाही नाही नाही, पण मला आवडतं. मला मला रेड कार्पेट विशेष आवडतं, मला तयार व्हायला आवडतं आणि मला इव्हेंट्सना असं हजेरी लावायला आवडतं आणि रेड कार्पेटवर डेफिनेटली वॉक करायला आवडतो. तर कदाचित मला असं वाटतं ते costume also gives you that attitude आणि जशा पद्धतीचं अ, तुम्ही अटायर घालता तो ऑटोमॅटिकली तो ॲटिट्यूड तुमच्या येतो. तो अ, असेल मग कॅरी करत असावी.
आणि ते छान दिसतो, तू खूप छान पद्धतीने ते कॅरी करतेस. पण आजचा जो थीम होता मराठी संस्कृती आणि त्याच्यात ट्विट, तर ही मराठी संस्कृती आणि हा ट्विस्ट असं म्हणूयात आपण, काय म्हणताय?
परफेक्ट आहे, परफेक्ट आहे.
करेक्ट, हिनेच ओळखलं आपल्याला.
हा मराठी संस्कृती आणि ट्विस्ट, हा traditional with a twist. So
एवढं तुम्ही सोबत आलात पण मला सांगा ना
पण ते maybe she is traditional आणि तिने या पद्धतीचं हे घातलं. So that is also one of the twist and traditional. माणसाने मनातनं ट्रेडिशनल असावं. कॉस्ट्युम्स तर अ, मला असं वाटतं माझे कॉस्ट्युम तर डिझायनर करतात किंवा माझे को ॲक्टर्स जे इतके कॉस्ट्युमच्या बाबतीत अ, त्यांना नॉलेज असल्यामुळे माझं खूप काम सोपं होतं.
नक्कीच, पण तुमच्या लुकबद्दल सांगा ना, ती चंद्रकोर वगैरे ते सगळं आवडलंय, खूप छान वाटतं.
अ, माझं लुक म्हणजे I think तुम्हालाच अ, त्याचं इंटरप्रिटेशन करायला पाहिजे. मी घातलेलं आहे, प्रणिताने ते डिझाईन केलेलं आहे. अ, तिने मला हे देताना मी असं विचार केला, म्हटलं अरे हे, ती म्हणाली नाही छान दिसेल, म्हटलं दे घालतो. आणि हल्ली तो दागिने आणि मंगळसूत्र वगैरे तोडतोच आहे हा अ, अनिरुद्ध, तर ते आहे. मग तिने हे असं काहीतरी केलं होतं, म्हटलं अरे हे, तर ती म्हणाली तू नॉमिनेट होशील कदाचित, तर अवॉर्ड ठेवायला सुद्धा तुला काहीतरी लागेल. तर ते असं काहीतरी तिने costume, I think there is a lot of brilliant thought behind that costume. I am happy and I am wearing nice costume design by Pranita.
Rupali, तुझ्या कॉस्ट्युमबद्दल सांग ना काय.
अ, माझंही प्रणिताने डिझाईन केलेलं आहे आणि अ, खूप सुंदर पद्धतीने तिचा एक वेगळा थॉट असतो कायम की काहीतरी करूया. सो यावेळी तिने प्लेन साडी जरी असली तरी त्याला एक काहीतरी टच दिलाय, मोत्याची अशी लेस आणि मग मोत्याचे दागिने आणि लांब पल्लू असा तिने तो टेल असं सारखं केलेलं आहे. सो या छान वाटतंय अगं.
पण आजच्या पुरस्कार सोहळ्यात कोणकोणत्या गोष्टींसाठी सगळ्यात जास्त उत्सुक आहात? काय वाटतं कोणता पुरस्कार?
मी तर ना अवॉर्ड फंक्शन असेल ना तर अवॉर्डसाठी उत्सुक असतो. म्हणजे ते मिळणार आहे, कोणाला तरी मिळणार आहे, म्हणजे अ, आमच्यापैकीच कोणाला. ही स्टार प्रवाह फॅमिली आहे आणि फॅमिली म्हणूनच ट्रीट केलं जातो. फॅमिली फंक्शनसाठी आल्यासारखं आम्ही येतो इथे.
अ, इथे इतक्या वर्षात मला असं जाणवलं की खूपच जवळची माणसं आहे. त्यामुळे या अवॉर्ड फंक्शनसाठी मी I am looking forward की अ, ते अवॉर्ड दिले जावेत आणि आपल्यापैकी कोणाला तरी मिळावेत. मला मिळालं तर मी ते डिझाईन केलेलंच आहे इकडे, ते मी असं घेणार जवळ, हार्ट जवळ आणि इथे ठेवून मी घरी घेऊन जाणार.
ह्याचा हार निकाल घेते ना.
पण अ, तुमचे परफॉर्मन्स वगैरे असणार आहेत का काय, त्याबद्दलही थोडंसं सांगा. अ, नसेल तरी तुम्ही तिकडे सीटवर बसूनही एन्जॉय कर
हो हो एकोणी एकोणीस मार्चला तुम्हाला स्टार प्रवाहावर बघायला मिळेल, नक्कीच बघायला मिळेल.
पण पण तिकडे बसून तर तुम्ही एन्जॉय करणारच आहात, त्यामुळे एन्जॉय करा मस्त.
Thank you, thank you, thank you.
छान दिसतंय तुम्ही.